पाणी लाग लावली पाणी लाग लावली.
मी विश्वास भगवान भोसले, उपसरपंच नागझरी. आम्ही बसलेलो आहे ती पाणी फाउंडेशनच्या कामात भ्रष्टाचार भ्रष्टाचार झाला आणि त्यावेळचे तत्कालीन सरपंच जितेंद्र ज्ञानू भोसले व ग्रामसेवक यांनी, या दोघांनी हा भ्रष्टाचार केला आहे. माननीय बी डी ओ बी डी ओ तसा बी डी ओ मॅडमनी तसा अहवाल दिला आहे, तरी अशा या भ्रष्ट जितेंद्र ज्ञानू भोसले यांच्यावर फौजदारीचा गुन्हा दाखल व्हावा हीच विनंती आहे.
तरी माजी ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत नागझरी. आमच्या नागझरी गावामध्ये पाणी फाउंडेशनचं फार मोठं काम झालं. ते काम करत असताना नागझरीतील ग्रामस्थांनी वर्गणी गोळा करून काम केलं. तसेच त्यानंतर शासनाच्या डिझेलला काही रुपये आले. जे शासनाच्या डिझेलला पैसे आले, त्या डिझेलच्या पैशामध्ये त्यावेळचे तत्कालीन सरपंच जितेंद्र ज्ञानू भोसले यांनी फार मोठा आर्थिक अनियमितता केली आणि तसा अहवाल माननीय बी डी ओ साहेबांनी आम्हाला दिलेला आहे. परंतु एवढ्यावर थांबत नसून माननीय बी डी ओ साहेबांनी या भ्रष्ट सरपंचावर गुन्हा दाखल करावा अशी आमची मागणी आहे. तोपर्यंत आम्ही बेमुदत उपोषण करणार आहे. पहिला गुन्हा दाखल करावा, तोपर्यंत आम्ही बेमुदत उपोषण करणार आहे.